नमस्कार मैत्रिणींनो, नवरात्र स्पेशल काही घागरा चोलीचं कलेक्शन मी घेऊन आली आहे. तर बघाल, खूप सुंदर सुंदर असे स्वस्त आणि मस्त घागरा चोली माझ्याकडे अवेलेबल आहे. क्वालिटी खूप छान आहे आणि घागऱ्याला असे can can दिलेले आहेत. तर खूप घेरदार असे हे घागरे आहेत. तर चला बघूया माझ्याकडची क्वालिटी. तर बघा, हा सुंदर असा मरून कलरचा घागरा आहे आणि त्याच्यावर बघा सुंदर अशी पटोला सिल्कचं हे कपडा आहे आणि सुंदर अशी डिझाईन दिलेली आहे. तर खूप सुंदर असा हा घागरा आहे आणि त्याचा घेर बघाल, साधारण भरपूर असा घेर आहे आणि आतमध्ये can can दिलेला आहे, चांगल्या क्वालिटीचं अस्तर दिलेलं आहे. क्वालिटी खूप छान आहे. प्राईज आहे तेराशे पन्नास रुपये, फक्त आणि फक्त तेराशे पन्नास रुपयाला हे घागरे आहेत या सेम क्वालिटीचे आणि फ्री होम डिलिव्हरी आहे ऑल ओव्हर इंडिया. तर याची प्राईज आहे तेराशे पन्नास रुपये, free home delivery all over India. आणि हा त्यातला ब्लाऊज पीस आहे, बघाल हा त्यातला ब्लाऊज पीस आहे. साधारण एक मीटर जाईल एवढा ब्लाऊज पीस आहे. तुम्ही तुम्ही तुमच्या साईजप्रमाणे ब्लाऊज शिवू शकाल किंवा तुम्हाला जर हा ऑप्शन नको असेल तर माझ्याकडे या क्वालिटीचे भरपूर असे readymade ब्लाउजेस पण अवेलेबल आहे, तुम्ही ते पण ऑर्डर करू शकता. आणि हा त्याचा मस्त असा दुपट्टा आहे आणि काठ बघाल, गोटापट्टी काठ आहेत, गोटापट्टी काठ आहेत आणि हा त्याचा दुपट्टा आहे. तर साधारण असा कॉम्बिनेशन आहे, मरून कलरचा घागरा, हा ब्लाऊज आणि हा सुंदर ग्रीन कलरचा दुपट्टा. तर खूप सुंदर असा लुक नवरात्रीमुळे नवरात्रीमध्ये येणार आहे. तर सुंदर आणि प्राईस पण एकदम रिझनेबल आहे, तेराशे पन्नास रुपये फक्त आणि फ्री होम डिलिव्हरी आहे. त्यातलाच हा दुसरा घागरा आहे. यात भरपूर तुम्हाला कलेक्शन अवेलेबल आहे. मी मिनिममच दाखवते आहे यातलं. तर बघाल, हा पण सुंदर कलर आहे आणि फ्री साईज आहे. बघा, पॅटर्नचा मी तुम्हाला घागरा दाखवते आहे. तर बघाल, काही लोकांना असे पटोला सिल्कमधले घागरे आवडत नाही, तर त्यांच्यासाठी हा वेगळा पॅटर्न आहे. तर हा त्याचा दुपट्टा आहे, ज्याला ओढणी म्हणतो आपण. तर हा दुपट्टा आहे, हा मात्र एल टू एक्सेल साईजलाच बसेल. आणि हा त्याचा चांगला एक मीटर असा ब्लाऊज पीस आहे. याचा तुम्हाला ब्लाऊज शिवून घ्यायचा आहे. कलर खूप सुंदर आहे, गुलाली कलर म्हणतो आपण किंवा आमसुली कलर म्हणतो, तर त्या टाईप कलर आहे आणि मस्त असं टेक्स्चर आहे. बनारसी सिल्कचा हा कपडा आहे, तुम्ही बघाल.
साधारण एल साईजमधल्या सगळ्यांना हा बसेल आणि सेमी स्टिच आहे, साईडला चेन आहे. तर हा पण खूप सुंदर असा पॅटर्न आहे. अजून एक बघूया. तर तो देखील एक भरगच्च असा घागरा आहे. ज्यांना भरगच्च असं आवडतात त्यांच्यासाठी हा सुंदर ऑप्शन आहे. तर बघाल हा सुंदर व्हाईट असा दुपट्टा आहे आणि याला असं कवड्यांचं डिझाईन केलेलं आहे आणि लेस आहे. छान अशी क्वालिटी आहे. बघाल सुंदर अशी क्वालिटी आहे. याच्यावर प्रॉपर मिरर वर्क केलेलं आहे. हे टिकली वर्क नाही आहे, मिरर वर्क केलेलं आहे. आणि बघाल सुंदर असा दुपट्टा आहे आणि ब्राईट रेडचा ब्लाऊज आहे. तर हा स्टेम तुम्हाला तो स्टिच करून घ्यायचा आहे. हा फ्रंट आहे आणि हा बॅक आहे. तर ज्या मैत्रिणींना असे readymade घागरे आवडत नाही त्यांच्यासाठी हा खूप सुंदर ऑप्शन आहे. तुमच्या साईजप्रमाणे, तुमच्या आवडीच्या पॅटर्नप्रमाणे तुम्ही तो शिवून घेऊ शकता. आणि त्याच्यासोबत अजून एक ब्लाऊज पीसचा कपडा आहे, तर तुम्ही त्याचा असा टॉप वगैरे पण शिवू शकता किंवा सेम ब्लाऊज तुम्हाला हवा असेल तर ब्लाऊज पण शिवू शकता. हा पण याच्यामध्येच मिक्स आलेला आहे. आणि हा आहे त्याचा सुंदर असा घागरा, ब्राईट रेड कलरमध्ये आहे आणि बघाल स्टे सेमी स्टिच आहे, हा सेमी स्टिच आहे. आणि बघाल मस्त अशी घोटापट्टी आहे आणि can can बघाल क्वालिटी खूप छान आहे, क्वालिटी खूप छान आहे. आणि याची प्राइस आहे तेवीसशे पन्नास रुपये फ्री होम डिलिव्हरी. या पीसची प्राइस आहे तेवीसशे पन्नास रुपये फ्री होम डिलिव्हरी. क्वालिटी खूप छान आहे, सॉफ्ट कॉटन आहे आणि मस्त टेक्स्चर आहे. हा घागरा, हा सुंदर असा दुपट्टा आणि हा त्याचा ब्लाऊज पीस, असं मस्त कॉम्बिनेशन त्यांनी दिलेलं आहे. तर बघा तुम्हाला कुठला छान वाटतोय त्याप्रमाणे तुम्ही ऑर्डर बुक कराल. याची प्राइस आहे तेवीसशे पन्नास, free home delivery all over India. तर खूप छान असं हे क्वालिटी मटेरियल आहे आणि ज्यांना व्हाईट कलरचे घागरे आवडतात त्यांच्यासाठी देखील सुंदर ऑप्शन आहे. तर तुम्ही बघाल हा एक मस्त मिरर वर्कचा घागरा आहे.
आणि मस्त कलरफुल असा हा दुपट्टा आहे. तुम्हाला जो आवडेल त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि माझ्याबरोबर शेअर करा, सर्व डिटेल्स तुम्हाला मिळतील. तर पॅडेड असा हा ब्लाऊज आहे, तुम्ही बघा, सिल्क मटेरियल आहे आणि बॅकला असे लटकन दिलेले आहेत. आणि याचा घागरा खूप सुंदर आहे. तर बघा, याच्यामध्ये देखील can can लावलेलं आहे आणि क्वालिटी खूप सुंदर. हे बघा, घेर बघा, घेर खूप छान आहे. फ्रेश व्हाईट असं आहे. हे हा कमरेचा भाग आहे आणि बघाल एम टू डबल एक्सेल सर्वांना बसणारा हा घागरा आहे. आणि याचा घेर बघाल, खूप छान असा घेर दिलेला आहे आणि मस्त असं मटेरियल आहे. तर नवरात्राचं हे शॉपिंग आहे आणि बघा तुम्हाला कुठला आवडतो तो स्क्रीनशॉट पा काढा आणि माझ्याबरोबर शेअर करा. Ghagra, ready to wear blouse आणि हा सुंदर असा दुपट्टा, असं छान कॉम्बिनेशन असणारा हा आहे. याची पण प्राईस आहे तेवीसशे पन्नास रुपये, फ्री होम डिलिव्हरी आहे आणि खूप सुंदर असं हे युनिक कलेक्शन आहे. आणि बघाल ओरिजिनल मिरर इथे वापरलेले आहेत, ओरिजिनल मिरर वापरलेले आहेत. आणि बघा, तर असं सुंदर सुंदर घागरा चोलीचं कलेक्शन माझ्याकडे अवेलेबल होत आहे. तर तुम्हाला यातला कुठला घागरा आवडला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि डिटेल्स विचारू शकता. तर चला तर मंडळी, परत भेटू एका नवीन व्हिडिओसह. नमस्ते.